ठाणे महानगरपालिका निवडणूक 2026 चे निकाल काही प्राप्त झालेले आहेत, काही निकाल यायचे बाकी आहेत. त्या अनुषंगाने आपल्याशी संवाद साधण्यासाठी आजच्या या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मी विनंती करतो ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय ॲडव्होकेट विक्रमदादा चव्हाण यांना की आपल्याशी त्यांनी संवाद साधावा.
सर्वांना नमस्कार. ही ठाणे महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक जी आज पार पडलेली आहे त्याचे निकाल हे अपेक्षित होते, धक्कादायक अजिबात नव्हते. याचं कारण असं, एका बाजूला धनशक्ती, एका बाजूला मोदी लाट आणि दुसऱ्या बाजूला विरोधी पक्षांमधील समन्वयाचा अभाव आणि आघाडी न होण्याचं मुख्य कारण आज विरोधी पक्षांची जे उमेदवार सर्व पराभवाला सामोरे गेलेत त्याची प्रमुख कारणं. काँग्रेस पक्षाच्या बाबतीत बोलायचं झालं तर आघाडी तुटल्याचा फटका काँग्रेस पक्षाला मोठ्या प्रमाणात बसला. मान सन्मान आणि ज्याप्रमाणे संख्याबळ दिलं पाहिजे होतं ते मित्रपक्षांनी न दिल्यामुळे आम्हाला आघाडीत वेगळं लढावं लागलं आणि त्याचा फटका तुम्ही बघाल तर आम्हाला बसलाच, परंतु मित्रपक्षांनाही प्रचंड मोठं नुकसान त्यामुळे सहन करावं लागलं. आमची जर एकत्रित मतं पाहिली, काँग्रेसची, उद्धव बाळासाहेब ठाकरे, मनसे आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्षाची जर मतं पाहिली तर किमान 80 ठिकाणी, 70 ते 80 ठिकाणी आमचे उमेदवार हे, आमची मतं जर एकत्रित केली चारही पक्षांची तर आमचे उमेदवार जवळजवळ 2